नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय दिल्लीकर मराठी. आज या व्हिडिओमध्ये आपण नवनाथ भक्तिसार या ग्रंथामधले अध्याय 7 ते अध्याय 11 इथपर्यंत ऐकणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. कमेंट्समध्ये अलख निरंजन लिहायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. श्री नवनाथ भक्तिसार अध्याय 7वा. कथासाराचे नाव आहे वीरभद्राशी युद्ध, देवांकडे पाहुणचार आणि वज्रावती देवीचे दर्शन. श्री गणेशाय नमः. कालिकेशी सख्य करून मच्छिंद्रनाथ उत्तर कोकणातील हरेश्वराच्या दर्शनास गेले. तेथे गदातीर्थामध्ये स्नान करून ते पर्वत दक्षिणेस निघाले असताना त्यांना वाटेमध्ये शिवपुत्र वीरभद्र मनुष्यरूपामध्ये भेटले. त्यांनी त्रिशूल, धनुष्यादी आयुधे तसेच शैली आणि शिंगीसुद्धा धारण केली होती. मच्छिंद्रांना पाहून ते म्हणाले, आपण कोण आहात? आपले नाव काय? आपला पंथ कोणता? त्यावर नाथांनी उत्तर दिले, मी मच्छिंद्र जती, मी नाथपंथी आहे. यावर त्यांना डिवचण्याच्या उद्देशाने वीरभद्र असे म्हणाला, तुम्ही पाखंड्यांनी हा कोणता नवीन पंथ स्थापन केला आहे? हा सनातन धर्माचा अपराध आहे. कोणत्या महाभागाने याची स्थापना केली? वेदविधींचा धिक्कार करून भलत्याच मतांचा प्रचार करणाऱ्या अशा मूढ गुरुला महामूर्खच म्हटले पाहिजे. त्यावेळी वीरभद्राचे ते उद्दामपणाचे वर्तन पाहून नाथांना खूप संताप झाला. ते खवळून म्हणाले, अधमा, तू कोणाची निंदा करतो आहेस? दुसऱ्याला दुखवणे यासारखे पाप नाही. तुझ्या गुरुने तुला परपीडा शिकवलेली असेल तर अशा नतद्रष्ट चांडाळ गुरुला सोडून तू दुसरा गुरु पहा. तुझे दर्शनसुद्धा अपवित्र आहे. आता मुकाट्याने येथून चालता हो, अन्यथा माझ्या हातून फुकट मरशील. त्या धमकीने चवताळलेल्या वीरभद्राने नाथांना धडा शिकवण्यासाठी धनुष्यावर बाण चढवला. तेव्हा नाथ त्याला खिजवत म्हणाले, चांगली तयारी कर, तुला लढवय्याचे सोंग चांगले वठवता येते. या नाथाने तुझ्यासारखे अनेक बहुरूपी पाहिले आहेत. वीरभद्राने उत्तर दिले, तुझे आयुष्य सरत आले आहे म्हणून तू या दर्पोक्ती करत आहेस. अशा प्रकारे त्या दोघांनी परस्परांना बरीच आव्हाने प्रतिआव्हाने दिली. तोपर्यंत मच्छिंद्रांनी सुद्धा मंत्रयुक्त विभूतीने स्वतःभोवती वज्रास्त्राचे कवच निर्माण करून युद्धसिद्धता केली आणि त्यानंतर सुरू झाले एक भयानक युद्ध. वीरभद्राने निर्वाण बाण सोडून त्या युद्धाची नांदी केली. नाथांनी वज्राच्या सहाय्याने त्याचे पीठ केले. त्यामुळे संतापलेल्या वीरभद्राने नाथांवर महाअनर्थकारी आणि भयानक अशा अस्त्रांचा सातत्याने वर्षाव केला. नाथांनी त्याच्या प्रत्येक अस्त्र हल्ल्याला प्रतिअस्त्रांनी चोख प्रत्युत्तर दिले. त्या अस्त्रांच्या भयंकर प्रभावाने अवघी पृथ्वी भयकंपित झाली. सर्वत्र हाहाकार माजला. पंचमहाभूते प्रक्षुब्ध झाली. ब्रह्मांडामध्ये गदारोळ उठला. कुणी कुणास हार जाईना.
तेव्हा त्यांचे युद्ध अधिक लांबले तर ब्रह्मांडाचा पंचतत्वांचा लय होऊन युगपरंपरा नष्ट होईल या भीतीने ब्रह्मा, विष्णू, महेश या तिन्ही देवांनी तेथे प्रकट होऊन मच्छिंद्र आणि वीरभद्र या दोघांच्याही पराक्रमाचा गौरव केला आणि दोघांचेही हात परस्परांच्या हाती देऊन आधी त्यांचा परिचय व नंतर सख्यवचन करून दिले. तेव्हा दोघांनीही एकमेकांच्या सामर्थ्याची व पराक्रमाची मुक्तकंठाने प्रशंसा केली. त्या प्रसंगी वीरभद्राने नाथांना त्यांची इच्छा विचारली असता नाथ म्हणाले, हे विभो, मी लोकोपकारासाठी शाबरी विद्येवर कवित्व केले असून त्यासाठी तुमचे सहाय्य प्राप्त व्हावे आणि मंत्राच्या उपासकांची अपेक्षित इच्छा तुम्ही पूर्ण करावी असे मला वाटते. ते म्हणणे मान्य करून वीरभद्राने नाथांना तसे वचनही दिले. त्यामुळे त्रिदेवांसह तेथे उपस्थित असलेल्या सर्व सुरगणांना परम संतोष वाटला. नाथांना अधिक सामर्थ्यवान करण्यासाठी हरी, हर, इंद्र, अग्नी, वरुण, कुबेर, अश्विनी कुमार आदी सर्वांनी त्यांना दिव्य अस्त्रे, सिद्धी व मोठमोठे उपयुक्त असे वर दिले. देवांकडे पाहुणचार नेमका मच्छिंद्रनाथांचा कसा झाला तेही आपण ऐकूया. वीरभद्र आणि नाथांच्या युद्धामध्ये यशस्वी मध्यस्थी करून देव आपापल्या स्थानी निघाले असताना मच्छिंद्रांनी त्यांच्याकडे स्वर्गातील मंदाकिनीमध्ये स्नान करण्याची इच्छा बोलून दाखवली. तेव्हा श्रीहरींनी त्यांना वैकुंठामध्ये नेले. तेथे ते वर्षभर राहिले. त्या अवधीमध्ये मच्छिंद्रनाथांनी मंदाकिनीमध्ये नित्य असे स्नान केले. एकदा मेरू पर्वतावर जाऊन आपल्या पूर्वजन्मीच्या समाधीचे देखील त्यांनी दर्शन घेतले. त्यानंतर ते कैलास, अमरावती आणि सत्यलोकामध्ये सुद्धा जाऊन आले. अशा प्रकारे मच्छिंद्रनाथांनी 7 वर्षे देवांच्या सानिध्यामध्ये राहून ते निजकार्यासाठी पुन्हा पृथ्वीवर आले आणि तीर्थाटनास निघाले. मच्छिंद्रनाथांचे वज्रावती देवीचे दर्शन. मच्छिंद्रनाथ पदभ्रमण करीत करीत केकाट देशामध्ये आले. येथे पश्चिम भागात जागृत म्हणून प्रसिद्ध असलेल्या वज्रावती देवीचे त्यांनी दर्शन घेतले. तेथे त्यांना गरम पाण्याची 360 कुंडे दिसली. ती पाहून आश्चर्यचकित झालेल्या नाथांनी त्यांच्या उत्पत्तीविषयी पुजाऱ्याकडे चौकशी केली असता पुजारी म्हणाले, पूर्वी वशिष्ठांनी या स्थानी आयोजित केलेल्या महायागाला अनेक देवता उपस्थित होत्या. त्यांनी स्वतःच्या स्नानासाठी ही कुंडे निर्माण केली आणि त्यांना आपापली नावे देखील दिली. यागाची पूर्तता झाल्यावर 12 वर्षे 12 दिवसांनी ती सर्व देवमंडळी आपापल्या स्थानी गेली, पण त्यांनी निर्माण केलेली ही कुंडे मात्र तशीच राहिली. ते ऐकून नाथांना सुद्धा तेथे एक कुंड निर्माण करावेसे वाटले. त्यांनी एक उंचवट्याची जागा निश्चित केली आणि त्रिशूळाच्या दांडीने त्यावर तडाखा मारला. त्यामुळे तेथे एक कुंड तयार झाले. मग त्यांनी जलास्त्राचा उपयोग करून पाताळातील भोगावतीचे जल तेथे आणले आणि त्याचवेळी अग्निमंत्र जपला. त्यामुळे अग्निसंपर्काने कुंडातील जल कढत झाले. नाथांनी त्या कुंडजलाने स्नान केले व देवीला देखील पवित्र स्नान घातले. त्या स्नानाने प्रसन्न झालेल्या भगवतीने त्यांना दर्शन दिले आणि महिनाभर राहण्याची विनंती केली. त्या वास्तव्यामध्ये नाथांनी विचारले म्हणून देवीने त्यांना स्वतःच्या उत्पत्तीची कथा सांगून त्यांच्या सामर्थ्याची आणि उपकारी वृत्तीची प्रशंसा देखील केली.
त्यानंतर देवीचा निरोप घेऊन नाथ उत्तरेकडे निघाले. श्री नवनाथ भक्तिसार या ग्रंथामधला अध्याय 7वा आपण नुकताच ऐकला. आता अध्याय 8वा, पाशुपताला रामदर्शन. श्री गणेशाय नमः. उत्तरेकडील प्रवासामध्ये मच्छिंद्रांनी द्वारकेस जाऊन श्रीकृष्णांचे दर्शन घेतले. तेथून ते अयोध्येस गेले. तेथे शरयू नदीमध्ये स्नान करून ते रामचंद्रांच्या दर्शनास देखील गेले. त्यावेळी योगायोगाने अयोध्येचा पाशुपत राजा देखील रामपूजेच्या निमित्ताने आपल्या लवाजम्यासह तेथे आला होता. त्यामुळे द्वारपालांनी नाथांना आत जाण्यास मनाई केली. इतकेच नव्हे तर उद्धटपणे त्यांचा पान उतारा करीत त्यांना मागे ढकलून सुद्धा दिले. त्यांच्या वर्तनाने नाथांना फार संताप आला होता. पण चाकरांवर क्रोध न करता आपण राजालाच शिक्षा करू असा विचार करून ते गर्दीमध्येच थांबले. इकडे राजा देवासमोर साष्टांग नमस्कार घालत असताना नाथांनी स्पर्शास्त्राने अभिमंत्रित केलेली विभूती त्याच्या दिशेने टाकली. त्यामुळे तो दंडवत घातलेल्या अवस्थेमध्ये तसाच भूमीला चिकटून बसला. त्याने स्वतःच्या सुटकेसाठी खूप प्रयत्न केला पण व्यर्थ. त्याची ती अवस्था पाहून मंत्री देखील बुचकळ्यात पडले. सर्वत्र एकच गोंधळ माजला. कोणातरी योग्याचा अपमान झालेला आहे म्हणून आपल्या राजाची अशी अवस्था झाली असे सर्वत्र बोलू लागले. त्या संदर्भामध्ये मंत्र्याने चौकशी केली असता देवद्वारीच काही गडबड झाल्याची वार्ता कळली. तेव्हा त्याने मच्छिंद्रांचा शोध घेऊन त्यांची क्षमा मागितली आणि राजाला सोडवण्याची काकुळतीने विनंती केली. त्यावर दयावंत मच्छिंद्रनाथांनी विभक्त मंत्र जपून राजाला सोडवले. मग राजाही नाथांना शरण गेला आणि त्यांना मोठ्या सन्मानाने आपल्या राजवाड्यात नेले. पाशुपताला नाथांची कीर्ती माहिती होती. त्यातच त्यांचे दर्शनही घडले म्हणून त्याने अत्यानंदाने त्यांची पूजा केली व काही दिवस येथे राहून मला आपल्या सेवेचा लाभ द्या अशी विनंती करून त्याने नाथांना आपल्यापाशीच ठेवून घेतले. त्या मुक्कामामध्ये राजाने त्यांची जी काही सेवा केली त्यामुळे नाथ अतिशय प्रसन्न झाले. त्यांनी राजाला त्यांची इच्छा विचारली आणि ती पूर्ण करण्याचे आश्वासन सुद्धा दिले. तेव्हा राजा म्हणाला, महाराज, आपल्या कृपेने माझ्याजवळ सर्व काही आहे, पण ज्या सूर्यवंशामध्ये माझा जन्म झाला त्या वंशाला कीर्ती प्राप्त करून देणाऱ्या प्रभू रामचंद्रांचे दर्शन मला व्हावे अशी बऱ्याच दिवसाची माझी उत्कट इच्छा आहे. तसे झाले तर मी स्वतःला धन्य समजेन. त्यावेळी त्याचा शुद्ध भाव पाहून नाथांना त्याचे कौतुक वाटले. त्यांनी राजाची इच्छा पूर्ण करण्याचा निर्णय घेतला. त्याला प्रासादाबाहेरील मोकळ्या पटांगणात नेले. तेथे सूर्याला निष्प्रभ करून खाली उतरवण्यासाठी त्याच्यावर अनेक अस्त्रप्रयोग केले. पण त्याच्या प्रत्येक अस्त्रावर प्रतिअस्त्राची योजना करून सूर्याने त्यांना चोख प्रतिउत्तर दिले. तेव्हा बलसंपन्न नाथांनी वाताकर्षण अस्त्राच्या सहाय्याने सूर्य, त्याचा सारथी अरुण व रथाचे अश्व यांचे श्वासोच्छ्वासच बंद केले. त्या अस्त्रामुळे सूर्यरथाला असलेल्या वायुचक्राचा आधारच तुटला आणि तो पृथ्वीवर आदळला. सूर्य जमिनीवर पडल्याने त्याच्या तेजाने पृथ्वीवर सर्वत्र आगीचे लोळ उठले आणि त्यामध्ये असंख्य वृक्ष आणि जीवजंतू देखील नामशेष झाले.
नाथांनी उदकास्त्राच्या सहाय्याने तो भीषण वणवा देखील शांत केला. या संकटामुळे स्वर्गादी सप्तलोक व सप्तपाताळाचे स्वामी तसेच हरी, हर, ब्रह्मादिकांसह सर्व देवांनी अतित्वरेने मच्छिंद्रापाशी धाव घेतली. त्यावेळी भगवान विष्णूंनी नाथांना आपुलकीने हृदयाशी धरले व सूर्याला खाली पाडण्याचे कारण विचारले. तेव्हा नाथ म्हणाले, हा सूर्य आपल्या वंशजांकडे लक्ष देत नाही, त्यांची साधी इच्छाही पुरवीत नाही, म्हणून त्यांना समज देण्यासाठी मला असे करावे लागले. विष्णू म्हणाले, तुला नेमके काय म्हणायचे आहे? तेव्हा नाथ म्हणाले, त्याने पाशुपताला सहाय्य करावे, त्याची रामदर्शनाची इच्छा पूर्ण करावी आणि माझ्या शाबरी विद्येला अनुकूल राहून मदत करावी. त्यावर विष्णू म्हणाले, हे महाजती, सर्व काही तुझ्या इच्छेप्रमाणे होईल. आता सूर्याला सावध कर पाहू. तेव्हा इतर देवांनीसुद्धा त्याची स्तुती करून त्यास गौरविले. ते पाहून नाथांना आनंद वाटला. तरी मुख्य कर्तव्य अजून शिल्लकच होते. ते विष्णूंना म्हणाले, मला आपले म्हणणे मान्य आहे, पण या पाशुपताला रामदर्शन झाल्याशिवाय माझे काही समाधान होणार नाही. तेव्हा भगवान विष्णूंनी आपली लीला दाखवली आणि रामरूप घेऊन लक्ष्मणांसह ते प्रकट झाले. त्या दर्शनाने शंकरांसह सर्व देवता तल्लीन झाल्या. मच्छिंद्रांनी व पाशुपताने देखील प्रभुचरणांना वंदन केले. तेव्हा प्रभू रामचंद्रांनी त्या दोघांनाही आलिंगने देऊन त्यांच्याबद्दल प्रशंसोद्गार काढले. तसेच नाथांच्या शाबरी कवित्वास मी संपूर्ण शक्तीनिशी सहाय्य करीन असे सर्व देवांसमक्ष आश्वासन दिले. त्यानंतर त्यांनी सूर्याला शुद्धीवर आणण्याची विनंती नाथांना करताच त्यांनी वाताकर्षण अस्त्र आवरून घेतले. त्यामुळे सूर्य, त्याचा सारथी व रथाचे अश्व यांना पुन्हा शुद्ध आली. त्यांचे श्वासोच्छ्वास चालू झाले. सावध होताच सभोवती सर्व देवसमूह आपल्याला वंदन करीत आहे हे पाहून सूर्याला मोठे आश्चर्य वाटले. ते विष्णूंना म्हणाले, हे महाप्रभो, ज्याने मला शुद्धीवर आणले तो वीर कोण आहे? मी त्याच्या पराक्रमावर अतिशय प्रसन्न झालो आहे. माझी त्याच्यावर अक्षय्य कृपा राहील. तेव्हा सर्व देवांनी मच्छिंद्रांस सूर्याच्या दर्शनास जाण्यास सांगितले. त्यावेळी सूर्याच्या दाहकतेची झळ आपल्याला लागू नये म्हणून आवश्यक ती उपाययोजना करून नाथ सूर्यापाशी गेले आणि त्यांनी अत्यंत आदराने त्याच्या चरणांना वंदन केले. त्याप्रसंगी नाथांनी त्याच्याकडून शाबरी विद्येला अनुकूल राहण्याचे वरदान मागून घेतले आणि पाशुपतालाही त्याच्या चरणांवर घातले. मग त्या दोघांना अनेक आशीर्वाद देऊन सूर्यासह सर्व देवता स्वस्थानी गेल्या. पाशुपतही कृतार्थ झाला आणि रामप्रभूंची अनुज्ञा घेऊन नाथ पुढील यात्रेस निघाले. इथे आपला श्री नवनाथ भक्तिसार या ग्रंथामधला अध्याय 8वा समाप्त झाला. आता याच्या पुढचा म्हणजे 9वा अध्याय आपल्याला ऐकायचा आहे. कथेचे नाव आहे गोरक्षनाथांचा जन्म, गुरुसाठी डोळा दिला. श्री गणेशाय नमः.
अयोध्येतून निघालेले मच्छिंद्रनाथ पुढे मथुरा, अवंती, काशी, काश्मीर, मिथिला, प्रयाग, गया आदी क्षेत्रांच्या यात्रा करीत पुन्हा एकदा बंगाल देशातील चंद्रगिरी गावात गेले. तेथे त्यांना आपण यापूर्वी सर्वोपदयाळ ब्राह्मणाच्या सरस्वती नामक पत्नीला पुत्रप्राप्तीसाठी दिव्य विभूती येथेच दिलेली आहे याची आठवण झाली आणि आता तो मुलगा कसा असेल ते पाहावे या उद्देशाने ते त्या ब्राह्मणाच्या घरी गेले. दरवाजामध्ये उभे राहून त्यांनी त्या ब्राह्मणीला हाक मारली. ती हाक ऐकून सरस्वती बाहेर आली आणि बाहेर एक जती उभा आहे हे पाहून त्याला भिक्षा घालू लागली. तिने नाथांना काही ओळखले नाही म्हणून त्यांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झाला. त्यांनी तिला तिचे नाव, तिच्या पतीचे नाव, जात आदी प्रश्न विचारून आपण विभूती दिलेली स्त्री हीच आहे याची खात्री करून घेतली. मग ते सरस्वतीला म्हणाले, माई, तुमचा मुलगा कोठे आहे? त्याला बोलवा. ते ऐकून सरस्वती म्हणाली, महाराज, ही थट्टा कशासाठी? मी अजूनही निपुत्रिक आहे. तेव्हा नाथ म्हणाले, उगाच खोटे बोलू नकोस. मी तुला 12 वर्षापूर्वी दिलेले वरदभस्म विसरलीस तू वाटतं. ते ऐकून सरस्वतीला क्षणार्धामध्ये तो सगळा प्रसंग आठवला आणि नाथांनी दिलेली विभूती उकिरड्यावर टाकून आपण भलतीच चूक करून बसलो या विचाराने भयग्रस्त होऊन ती थरथर कापू लागली होती. तिची भांबावलेली अवस्था पाहून नाथांनी तिला पुन्हा दरडावून विचारले आणि मुलाला पाहिल्याशिवाय येथून जाणार नाही असे निक्षून सांगितले. तेव्हा नाईलाज होऊन तिने घडलेली सर्व हकीकत नाथांना सांगितली आणि त्यांच्या चरणांवर पडून रडत रडत ती क्षमा मागू लागली. ते ऐकून नाथांचे मन खट्टू झाले. ते म्हणाले, तुझ्यावर रागवून काय उपयोग? आता ती विभूती कोठे टाकलीस तेवढे सांग. ते ऐकून सरस्वतीच्या जीवामध्ये जीव आला. तिने त्यांना शेणाच्या उकिरड्यावर नेले. 12 वर्षांमध्ये त्या ठिकाणी कचऱ्याचा ढीग झाला होता. सरस्वतीने त्याकडे बोट दाखवून मी येथे ती विभूती टाकली होती असे सांगताच नाथ त्या उकिरड्यावरील बालकाला उद्देशून म्हणाले, बाळ, हा मच्छिंद्रनाथ तुला बोलावीत आहे. तू या गोबराच्या ढिगाखाली 12 वर्षे राहिलास म्हणून मी तुझे गोरक्ष नाव ठेवीत आहे. आता बाहेर ये पाहू. तेव्हा ढिगाऱ्यातून खोलवरून आवाज आला, गुरुदेव, मी येथे अडकून पडलो आहे. मला हालचालसुद्धा करता येत नाही. तेव्हा तुम्हीच मला बाहेर काढा. ते ऐकून मच्छिंद्रांनी कुदळ पावडे आणून तो ढीग उपसला आणि गोरक्षनाथांना अगदी अलगद बाहेर काढले. तो बालक अत्यंत सुंदर आणि तेजस्वी होता. त्याला पाहून सरस्वतीला दुःख आवरता येईना. ती रडू लागली. तेव्हा संतापलेल्या नाथांनी तिला तेथून हाकलून दिले. ती निघून जाताच नाथांनी गोरक्षाला नाथदीक्षा दिली. त्याचे अज्ञान घालवले आणि त्याच्या मस्तकी वरदहस्त ठेवून त्याच्यासह ते पुढील प्रवासास निघाले. गुरुसाठी डोळा दिला, पण तो नेमका कसा तेही आपण याच अध्यायाच्या या कथासाराच्या निमित्ताने ऐकूया.
गुरु शिष्य उभयंत जगन्नाथाच्या दिशेने निघाले होते. वाटेत त्यांना कनकगिरी नावाचे एक गाव लागले. तेथे येताच भुकेने व्याकुळ झालेल्या मच्छिंद्रांनी गोरक्षास गावातून भिक्षा मागून आणण्यास पाठवले. गुरु आज्ञेने भिक्षेसाठी गेलेला गोरक्ष एका ब्राह्मणाच्या घरी गेला. त्या विप्राकडे त्या दिवशी पितृश्राद्धानिमित्त उत्तम पक्वान्ने तयार करण्यात आली होती. गोरक्षांनी त्या घरी भिक्षेसाठी हाक देताच घरधनीण बाहेर आली आणि बाहेर एक सोज्वळ, विनम्र, तपस्वी बालक उभा आहे हे पाहून त्याला षड्रसयुक्त अन्नाची भरपूर भिक्षा घातली. ती दोघांना पुरेशी आहे असा विचार करून गोरक्ष मच्छिंद्रांकडे परतला. त्याने आणलेली पक्वान्ने मच्छिंद्रांनी मोठ्या आवडीने खाल्ली. त्यातील वडे त्यांना इतके रुचकर लागले की ते आणखी खायला मिळाले तर बरे होईल अशी वासना त्यांच्या मनामध्ये उत्पन्न झाली. त्यांनी सहेतुकपणे गोरक्षाकडे पाहिले तेव्हा गुरुचे मनोगत जाणून गोरक्ष पुन्हा त्या ब्राह्मणीकडे गेला व म्हणाला, माई, तुम्ही दिलेल्या भिक्षान्नातील वडे अतिशय चविष्ट होते. माझ्या गुरुजींना ते इतके आवडले की त्यांना अधिक ते खावेसे वाटले. तरी कृपा करून मला आणखी वडे द्या. तेव्हा ब्राह्मणी म्हणाली, गुरुचे नाव कशाला पुढे करतोस? वडे तुलाच हवे आहेत म्हणून सांग की. तुझ्यासारख्या बैराग्याला अन्नाची इतकी चटक बरी नाही. आधी भिक्षा घातली ती आतिथ्य म्हणून, आता आणखी हवी असल्यास किंमत मोजावी लागेल. असे सुग्रास अन्न फुकट मिळत नाही. ते ऐकून गोरक्ष म्हणाला, माझ्या गुरुची इच्छा पूर्ण करण्यासाठी तू मागशील ते देण्यास मी तयार आहे. तेव्हा त्याची परीक्षा घेण्यासाठी ब्राह्मणी म्हणाली, तू स्वतःला मोठा गुरुभक्त म्हणवतोस तर त्याची इच्छा पुरवण्यासाठी तुझा एक डोळा काढून दे. ते ऐकून गुरुसाठी जीवही देण्यास तयार असलेल्या गोरक्षाने तात्काळ आपली दोन्ही बोटे खुपसून डोळा बाहेर काढला आणि त्या बाईच्या समोर धरला. त्यावेळी त्याचे ते अघोर कृत्य पाहून ती ब्राह्मणी घाबरली. तिने त्याच्या निष्ठेची परीक्षा घेतल्याबद्दल त्याची क्षमा मागितली आणि घरातून काही वडे आणून त्याला दिले. ते वडे घेऊन गोरक्ष मच्छिंद्रांकडे गेला. तेव्हा त्याचा एक डोळा झाकलेला पाहून मच्छिंद्राने त्याला काय झाले म्हणून विचारले. तेव्हा गोरक्षाने जे घडले ते सगळे सांगितले. ते ऐकून मच्छिंद्रांचे हृदय भरून आले. त्यांनी संजीवनी मंत्र म्हणून त्याचा डोळा पुन्हा खोबणीत बसवला. त्यामुळे गोरक्षाला पुन्हा दृष्टी आली. त्यावेळी त्यांच्या सेवेने संतुष्ट झालेल्या नाथांनी गोरक्षाला त्याच गावी महिनाभर राहून दत्तप्रभूंनी दिलेली सर्व विद्या शिकवली. अशा प्रकारे श्री नवनाथ भक्तिसार या ग्रंथामधला अध्याय 9वा येथे समाप्त झाला. आता अध्याय 10वा. कथेचे नाव आहे गहिनीनाथांचा जन्म. श्री गणेशाय नमः. कनकगिरी गावामध्ये मच्छिंद्रनाथांनी गोरक्षाला वेदशास्त्रांमध्ये प्रवीण करून सर्व विद्यांमध्ये सुद्धा निपुण केले. त्यास ब्रह्मज्ञान सांगितले. विविध अस्त्रांची माहिती दिली. शाबरी कवित्व शिकवले.
त्यानंतर शाबरी मंत्राच्या प्रभावाने समस्त देवतांना आवाहन करून गोरक्षास त्यांच्या पायावर घातले. त्या देवतांनी त्याला अनेक शुभ आशीर्वाद आणि उत्तमोत्तम वर देऊन त्याचे कौतुकसुद्धा केले. त्या प्रसंगी आपण या गोरक्षास तपश्चर्येस बसवावे म्हणजे त्याचे बल, तेज, सामर्थ्य वाढेल असे सांगून त्या सर्व देवता मच्छिंद्रनाथांना वंदन करून पुन्हा आपापल्या स्थानी गेल्या. त्या मुक्कामी पुढे काही दिवसांनी मच्छिंद्रनाथ कोठेतरी बाहेर गेले असताना गोरक्षनाथ एकटेच संजीवनी मंत्राचा पाठ करीत बसले होते. त्यावेळी ते एकटेच आहे असे पाहून गावातील काही लहान मुले त्यांच्यापाशी आली. त्यांनी हातातील चिखलाचा गोळा त्यांच्यासमोर धरला आणि याची बैलगाडी बनवून दे असे सांगितले. त्यावर त्यांची ब्याद टाळण्यासाठी गोरक्ष म्हणाले, बाबांनो, मला मातीची गाडी काही बनवता येत नाही, तेव्हा तुम्ही त्याची खेळणी करा आणि खेळा. गोरक्षांच्या सांगण्यावरून मुलांनी प्रयत्नपूर्वक एक बैलगाडी बनवली, पण गाडीवानाशिवाय तिला शोभा नाही म्हणून चिखलाचा एक पुतळा बनवू लागली. तो काही त्यांना तयार होईना. शेवटी ती मुले पुन्हा गोरक्षाकडे आली व कृपा करून या मातीपासून एक लहानसा माणूस बनवून दे अशी विनंती केली. गोरक्षाला त्यांचे मन मोडवेना. त्यांनी ती ओली माती घेतली आणि एकीकडे पुतळा बनवीत असताना मुखाने संजीवनी मंत्राचा पाठ त्यांचा चालूच होता. त्यामुळे त्या मंत्राच्या प्रभावाने तो लहानसा कर्दम पुतळा सजीव झाला आणि त्या ठिकाणी एक बालक निर्माण झाले. ते आपल्या बालस्वभावास अनुसरून रडू लागले. तो आवाज कानी पडताच मुले घाबरली आणि गोरक्षाने भूत उत्पन्न केले असे वाटून खेळ सोडून बोभाटा करीत ती सैरावैरा पळत सुटली. पळता पळता रस्त्यामध्येच त्यांची आणि मच्छिंद्रनाथांची गाठ पडली. त्यांची भयभीत अवस्था पाहून नाथांनी त्यांना धीर दिला आणि घाबरण्याचे कारण विचारले. मुलांनी त्यांना सर्व वृत्तांत सांगताच त्यांच्या मनामध्ये शंका उत्पन्न झाली. काय चमत्कार आहे तो समक्ष पाहावा म्हणून त्यांनी त्या मुलांना आपल्याला त्या ठिकाणी घेऊन जाण्यास सांगितले, पण भीतीमुळे कुणीही तेथे येण्यास तयार होईना. तेव्हा नाथांनी तुम्ही जवळ येऊ नका, दुरूनच मला ते ठिकाण दाखवा असे म्हणून त्या मुलांची समजूत काढली. त्याला होकार देऊन मुलांनी दुरूनच ते ठिकाण नाथांना दाखवले. मच्छिंद्र तेथे गेले असता त्यांना गोरक्षही तिथे दिसला नाही. तोही इतर मुलांप्रमाणेच घाबरून दडून बसला होता. अचानक त्यांना जमिनीवर रडत पडलेले एक नवजात बालक दिसले. त्यावेळी त्या बालकाचे तेज पाहून हा करभंजन ऋषी असल्याचे मच्छिंद्रांच्या तात्काळ लक्षात आले. त्यांनी त्याला उचलले आणि गोरक्षाला हाका मारीत ते दारोदार हिंडू लागले. तेव्हा मच्छिंद्रनाथ भूताला घेऊन आलेला पाहून घरोघरची लहान मुले घाबरून गोंगाट घालून लपू लागली. महाराज, तुम्ही आमच्या मुलांना कसली भीती दाखवली आहे आणि हे मूल कुणाचे? तेव्हा गोरक्षाला भेटल्याशिवाय मला सुद्धा काही सांगता येणार नाही असे म्हणून नाथ पुढे जात राहिले. एके ठिकाणी मच्छिंद्रांची हाक ऐकून लपलेला गोरक्ष बाहेर आला, पण त्यांच्या हातामध्ये त्या बालकाला पाहून पुन्हा पळाला. तेव्हा मच्छिंद्रांनी त्या बालकाला एका सुरक्षित ठिकाणी ठेवले आणि गोरक्षाला हुडकून काढून प्रेमाने थोपटून सर्व काही नीट विचारून घेतले.
गोरक्षाने त्यांना घडलेला सर्व प्रकार सांगताच ते म्हणाले, अरे घाबरू नकोस. पुतळा बनवताना तू म्हणत असलेल्या संजीवनी मंत्रामुळे त्या पुतळ्यामध्ये प्राण आले हे लक्षात घे. तू जसा गोबरातून जन्माला आलास तसा हा करभंजन पुतळ्यामध्ये प्रवेश करून प्रकट झाला आहे. तो तुझ्या माझ्यासारखाच मनुष्य आहे. आपण त्याचे गहिनीनाथ असे नाव ठेवू. ते ऐकून गोरक्षास फार बरे वाटले. मग ते दोघे त्या बालकापाशी आले आणि त्याला घेऊन मुक्कामी परतले. मच्छिंद्रांनी त्याला दूध पाजले आणि वस्त्राची झोळी झाडांना बांधून त्यात त्या बालकाला निजवले. इकडे गावामध्ये ही वार्ता समजताच सर्व गावकरी मंडळी चौकशी करण्याच्या उद्देशाने नाथांपाशी जमली. त्यांनी त्या बालकाविषयी अधिक जाणून घेण्याची इच्छा प्रकट करताच नाथांनी गावकरी मंडळींना सर्व काही सांगितले. ते ऐकून सर्व गावकरी तर थक्कच झाले. नाथांच्या संजीवनी मंत्राचाच तो प्रभाव आहे हे कळताच त्यांनी नाथांची प्रशंसा केली आणि त्यांच्या पायावर डोके ठेवून म्हणाले, आपण या मुलाच्या बाबतीत काय करायचे ठरवले आहे? त्यावर नाथांनी मी त्याला घेऊनच पुढची तीर्थयात्रा करणार असे सांगताच ती मंडळी म्हणाली, महाराज, या बालकाचा सांभाळ करणे आपल्याला शक्य होणार नाही. या गावामध्ये मधु आणि गंगा नावाचे एक सुखवस्तू ब्राह्मण दाम्पत्य आहे, पण त्यांना मूलबाळ नाही. तुम्ही त्यांना या बाळाला सांभाळण्यास सांगितले तर ती दोघेही याच्या संगोपनाची जबाबदारी मोठ्या आनंदाने स्वीकारतील. त्याला मान्यता देऊन नाथांनी मधु ब्राह्मणास त्याच्या पत्नीसह बोलावून घेतले आणि त्यांना त्या बालकाविषयी सर्व हकीकत सांगून तुम्ही याला अपत्यवत सांभाळा अशी विनंती केली. त्यावेळी गंगेच्या मनातील सर्व शंकांचे निराकरण करून नाथांनी या गहिनीला तुझाच पुत्र म्हणून जग ओळखतील, आम्ही त्याची आशा ठेवीत नाही असे वचन दिले आणि गहिनीला तिच्या हवाली करून गोरक्षासह ते हिमालयाकडे निघाले. गोरक्षाला तपश्चर्येसाठी बद्रिकाश्रमात ठेवण्याचा त्यांचा हा विचार होता. तर हा होता नवनाथ भक्तिसार या ग्रंथामधला अध्याय 10वा. गहिनीनाथाचा जन्म असं त्याचं नाव होतं. आता आपण अध्याय 11वा सुरू करत आहोत. 11व्या अध्यायाचं नाव आहे गोरक्षाची तपश्चर्या, मच्छिंद्रनाथांचे स्त्रीराज्यात गमन आणि जालंधराची जन्मकथा. श्री गणेशाय नमः. बद्रिकाश्रमी येताच मच्छिंद्रांनी गोरक्षासह तेथील शिवालयामध्ये प्रवेश केला आणि भगवान शंकरांना वंदन करून त्यांची मनोभावे स्तुतीही केली. त्या स्तवनाने प्रसन्न झालेले श्रीशंकर त्यांच्यासमोर प्रकट झाले. त्यांनी मच्छिंद्रांना क्षेमालिंगन दिले. गोरक्षालाही जवळ घेतले आणि म्हणाले, मच्छिंद्रा, तू गोरक्षाला योगदीक्षा दिलीस, त्याच्याकडून सर्व विद्यांचा अभ्यासही करवून घेतलास, पण तपश्चर्येशिवाय त्यांना विशेष धार काही येणार नाही, म्हणून त्याने तप केलेच पाहिजे. तू याला येथेच तपश्चर्येस बसव, म्हणजे त्याच्या सर्व कलागुणांचे सार्थकही होईल. त्याची चिंता तू अजिबात करू नकोस. त्याला तीव्र तपाची पीडा होऊ नये म्हणून मी स्वतः जातीने त्याच्यावर लक्ष ठेवील. ते ऐकून मच्छिंद्रांना फार मोठे समाधान वाटले. त्यांनी गोरक्षाला शंकरांच्या स्वाधीन केले आणि एका शुभ मुहूर्तावर त्याला तपश्चर्येला बसवून पुढे ते तीर्थयात्रेस निघाले. मच्छिंद्रनाथांचे स्त्रीराज्यात गमन.
त्यानंतरच्या काळामध्ये गया, प्रयाग, काशी अशा अनेक तीर्थांना भेटी देत मच्छिंद्र सेतुबंध रामेश्वरास गेले. तेथे मारुतीची भेट घेऊन त्यांना आदराने वंदन केले. त्याला म्हणजे नाथांना पाहून मारुतीला अत्यानंद झाला. ते म्हणाले, मच्छिंद्रा, गेली 24 वर्षे मी तुझ्या वाटेकडे डोळे लावून बसलो आहे. तू मला पूर्वी मी स्त्री राज्यात जाईन असे वचन दिले होते, ते आता पूर्ण कर. ते ऐकून नाथांनी त्याला म्हणजे मारुतीला तात्काळ होकार दिला. त्यामुळे मारुतीच्या मनातील रुखरुख संपली. रामेश्वरास 3 दिवस मुक्काम केल्यावर मारुती आणि मच्छिंद्र प्रवासास निघाले. गौड बंगाल प्रांतातून ते थेट स्त्री राज्यात गेले. स्त्री राज्याची राणी मैनाकिनी सुंदर, पुण्यशील, वैभव संपन्न, कलाप्रवीण व कार्यकुशल होती. तिच्या राज्यातील सर्व कामे स्त्रियाच करायच्या. मारुती आणि मच्छिंद्राने मैनाकिनीच्या राजवाड्यात प्रवेश केला तेव्हा आनंदलेली ती राणी स्वतः त्यांना सामोरी गेली. त्यांची पूजा करून त्यांचे उत्तम आदरातिथ्य केले आणि मारुतीस वंदन करून म्हणाली, हे कपिश्रेष्ठा, आपल्या समवेत हे अतिथी कोण आले आहेत? मारुती म्हणाले, हे राज्ञी, मी तुम्हाला पूर्वी मच्छिंद्रनाथ नावाचा योगी येथे येईल आणि तुझी पुरुष सहवासाची इच्छा पूर्ण करील असे वचन दिले होते, तेच हे मच्छिंद्रनाथ. ते ऐकून मैनाकिनीस फार आनंद झाला. त्यानंतर 3 दिवस तेथे राहून मारुती रामेश्वरास गेला. मच्छिंद्रनाथ तेथेच राहिले. मैनाकिनीच्या सहवासामध्ये सर्व प्रकारचे राजऐश्वर्य व विषयसुखे भोगीत कालक्रमणा करू लागले. त्यांच्या सहवासामुळे मैनाकिनी गरोदर राहिली. यथावकाश तिने एका सुंदर पुत्राला जन्म दिला. त्याचे नाव मीननाथ ठेवण्यात आले. त्याच्या रूपाने उपरिचर वसूच अंशावतार घेऊन जन्माला आला होता. जालंधराची जन्मकथा. मच्छिंद्रनाथांना स्त्री राज्यामध्ये जाऊन आता 3 वर्षे झाली होती. त्याचवेळी इकडे हस्तिनापुरामध्ये काय घडत होते तेही पाहूया. तेथे जनमेजयाचा 7वा वंशज बृहद्रवा नावाचा राजा राज्य करीत होता. एकदा त्याच्या मनात सोमयाग करण्याचा विचार आला. त्याप्रमाणे ब्राह्मणांना आमंत्रणे धाडून सोमयागास आरंभ केला. त्या यज्ञामध्ये अग्नीला वर्षभर आहुत्या देण्यात आल्या. एका वर्षाने पूर्णाहुती होऊन यज्ञकार्य संपन्न झाले. पूर्वी शंकराने आपले तृतीय नेत्र उघडून मदनाचे दहन केले होते. तोच मदन आता अग्नीच्या उदरामध्ये वाढत होता. नवनारायणांपैकी अंतरिक्षाने त्यामध्ये संचार केला होता. बृहद्रव्याच्या यज्ञप्रसंगी हाच तेजस्वी गर्भ अग्नीने कुंडात टाकून दिला. पूर्णाहुतीनंतर यज्ञकुंडातील रक्षा बाहेर काढताना तो ब्राह्मणांच्या हाती लागला. राजाचा मुख्य पुरोहित महाज्ञानी होता. त्याने राजाला त्या बालकाची अलौकिक उत्पत्ती सांगून त्या बाळाला राजाजवळ दिले. अग्नीने दिलेला तो पुत्ररूपी प्रसाद पाहून राजाला अत्यानंद झाला. त्याने त्या बाळाला आपली पत्नी सुलोचना हिच्याकडे दिले व सर्व वृत्तांत सांगून म्हणाला, प्रिये, हा कुणीतरी अयोनिसंभव अवतारी महात्मा आहे.
आपला पुत्र मीनकेताप्रमाणेच याचा तू सांभाळ कर. ते ऐकून राणीला अत्यानंद झाला. तिने त्याला वात्सल्याने हृदयाशी धरले. राजाने त्या बाळाचे थाटात बारसे करून त्याचे जालंधर नाव ठेवले. पुढे एका शुभ मुहूर्तावर राजाने त्याचे उपनयनही केले. कालांतराने राजाच्या मनात जालंधराच्या विवाहाचे विचार येऊ लागले. त्याने आपल्या पुरोहिताला वधूशोधार्थ पाठवले. ही गोष्ट जालंधराला कळताच तो सुलोचनेला म्हणाला, आई, बायको म्हणजे काय? ती कशी असते? तेव्हा सुलोचना म्हणाली, कशी असते म्हणजे काय, माझ्यासारखी, मी आहे ना तशी. मग जालंधराने हीच गोष्ट आपल्या समवयस्क पण थोड्या मोठ्या सवंगड्यांना सांगितली. तेव्हा त्यांनी त्याला प्रपंचातले सुख कसे असते, स्त्री पुरुष कसे समागम करतात ते हावभावांसह करून दाखवले आणि या अज्ञानाबद्दल त्याची चेष्टाही केली. ते ऐकून जालंधरास मोठा धक्काच बसला. त्याच्या मनात नाना प्रकारच्या विचारांचे काहूर माजले. आईसारखी आपली बायको आणि ही मुले सांगतात तसला प्रकार म्हणजे किती किळसवाणा. त्याला काय करावे ते सुचेना. मनातून प्रपंचाचा विचार टाकून तो घोर अरण्यात निघून गेला. राजाने त्याचा शोध घेण्याचा खूप प्रयत्नही केला, पण त्याचा काही थांगपत्ता लागला नाही. एके दिवशी दऱ्याखोऱ्यातून हिंडून थकलेला जालंधर झोपलेला असताना अचानक वणवा पेटला. उग्र रूप धारण केलेला तो अग्नी वृक्षवेलींचे भक्षण करीत असताना जालंधरापाशी आला आणि ते आपलेच बाळ आहे ते पाहून सौम्य झाला. याला आपण राजवाड्यात सोडलेले असताना हा येथे कसा, या विचाराने तो चिंतामग्न झाला. त्याने जालंधरास उठवले आणि त्याची प्रेमाने चौकशीही केली. तेव्हा जालंधराने त्याला तुम्ही कोण म्हणून विचारले. तेव्हा अग्नी म्हणाला, तुझी आई व बाप दोन्ही मीच आहे. ते ऐकून जालंधरास मोठे नवल वाटले. त्याचा संभ्रम दूर करण्यासाठी अग्नीने त्याच्या जन्माची सर्व कथा त्याला सांगितली. तर अशा प्रकारे इथे आपला श्री नवनाथ भक्तिसार या ग्रंथामधला अध्याय 11वा देखील समाप्त झाला. मंडळी, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्री नवनाथ भक्तिसार या ग्रंथामधले अध्याय 7 ते अध्याय 11 इथपर्यंत क्रमशः वाचून दाखवले. यापुढचेही अध्याय आपण पुढच्या व्हिडिओत ऐकूया. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून कळवा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या दिल्लीकर मराठीला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.